हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मला ना खूप मोठा प्रश्न पडला. एरवी मी असं कोणाची मुलाखत घेऊ शकते, पण आज माझ्या शेजारी बसलेत ते माझे शिक्षक, 11वी 12वीचे इंग्रजीचे शिक्षक, जयहिंद ज्युनियर कॉलेज धुळे इथे माझं शिक्षण झालं. तर त्या कॉलेजचे शिक्षक माननीय श्री Vakare Sir. Sir नमस्कार.
नमस्कार.
आणि ना मोठा प्रश्न पडलाय, मी मगाशी म्हटलं तसं की काय प्रश्न विचारू मी सरांना, पण सर आपण असं जस्ट गप्पा गोष्टी करत करत आपण एकमेकांशी बोलूयात, कारण तेव्हा कसं फक्त आपले सर ही एकच गोष्ट माहिती होती आणि आता त्याच्यात फार मोठी भर पडली आहे, ती म्हणजे सरांचं पुस्तक प्रकाशित झाले ते पण.
हो.
तर त्या दोघांविषयी आपण व्यवस्थित सरांकडून जाणून घेणार आहे. तर सर नमस्कार परत एकदा. आणि मला असं विचारायचं होतं, तुमचं बालपण सुद्धा धुळ्यातच गेलं का सर?
नाही, माझा जन्म आहे भालोदचा, जळगाव जिल्हा.
Okay ओके
हां, तर भुसावळला नंतर भालोदला जन्म झाल्यानंतर भुसावळला माझं हायस्कूलचं शिक्षण झालं.
ओके
प्राथमिक शिक्षण भालोदला, माध्यमिक याला, आणि त्यानंतर मग मी नोकरीनिमित्ताने धुळ्याला आलो.
ओके.
म्हणजे माझं कार्यक्षेत्र धुळ्याचं.
अच्छा
हां, तर त्याच्या पुढे मग माझं शिक्षण म्हणजे नोकरी करून मी टेलिफोन ऑपरेटर म्हणून लागलो.
अच्छा. पण किती म्हणजे काय शिक्षण घेतलं सर तुम्ही?
मी नंतर मग मी BA B.Ed झालो.
अच्छा.
त्याच्यानंतर मी MA झालो.
अरे वा.
हां, म्हणजे MA B.Ed झालो इंग्लिश विषय घेऊन.
बरोबर आहे.
तर हे सगळं धुळ्याला झालं ते नोकरी करून.
अच्छा. ओके. आणि तुमच्या घरी असं होतं शिक्षणाची आवड सगळ्यांना, की तुम्हाला होती आवड, की तुम्हालाही तुमच्या आई वडिलांनी छडी मारून शिकवलंय?
हां,
<laughs>
खरं म्हणजे आमच्या घरामध्ये कोणी शिकलेलं नव्हतं.
अच्छा.
आई वडील कधी त्यांनी शाळेचं तोंडही बघितलं नव्हतं.
अरे बापरे.
परंतु मला काय माहिती परमेश्वराचे म्हणा किंवा काही उत्स्फूर्ती अशी की मला शिक्षणाबद्दल आवड होती.
हा. ओके.
त्याच्यामुळे सातवीनंतर आम्ही हायस्कूलला भुसावळला आलो.
हा.
त्यानंतर असं वाटलं की आता आपलं कॉलेजचं शिक्षण थांबेल, कारण आमची आर्थिक परिस्थिती सामान्य होती.
बरोबर आहे. बरोबर आहे.
परंतु मला अशी एक जिद्द होती की माझ्याबरोबरचे विद्यार्थी, माझे क्लासमेट ते कॉलेजला गेले आणि मी जाऊ शकलो नाही.
हम्म.
त्याच्यामुळे माझ्या मनात ते असे एक तळमळ होती ती, आणि ती तळमळ मग मी भरून काढली टेलिफोन ऑपरेटरची नोकरी लागल्यानंतर.
अरे बापरे. बरोबर आहे. अरे वा.
खरं म्हणजे टेलिफोन ऑपरेटरची नोकरी संध्याकाळी 4:30 ते रात्री 12पर्यंत, 12:30पर्यंत असायची.
अच्छा.
त्यानंतर मग घरी यायचं, म्हणजे साधारणतः 1 वाजायचा.
हम्म.
आणि सकाळी सकाळी मी कॉलेज जॉईन केलं होतं, तर ते सकाळी 7:30ला कॉलेज असायचं, असे चालायचं.
अच्छा. बरोबर आहे.
पण ते जवळजवळ मी 7 वर्ष नोकरी केली अशी.
ओके. अच्छा.
आणि या याच्यामध्ये मी BA, B.Ed आणि नंतर मी पुढे MA झालो.
अरे वाह! छान.
आणि तरीसुद्धा माझं एक वैशिष्ट्य होतं की मी नोकरी करून बुवा नुसतं बुवा शिक्षण घेण्याकरता शिक्षण घ्यायचं नाही, तर त्याच्यामध्ये आपण फ्लरिश व्हायला पाहिजे, चमकायला पाहिजे.
हं. बरोबर आहे. बरोबर आहे.
म्हणून मी पहिल्याच वर्षी कॉलेजमध्ये आमचे 4 विद्यार्थी फर्स्ट क्लासमध्ये आले होते.
हो.
त्यावेळेला फर्स्ट क्लास मिळणं फार कठीण होतं.
प्रश्नच नाही. खूप मोठं होती ती गोष्ट.
ही 1961ची गोष्ट आहे.
अच्छा.
म्हणजे आतापासून जवळजवळ 56 बऱ्याच वर्ष झाले.
हो, खूप वर्ष झाली या गोष्टीला.
हा.
बरोबर.
त्यानंतर मग सेकंड इयरला कॉलेजमध्येच पहिला होतो.
वाह! छान.
मग तिसऱ्या वर्षी इंग्लिश स्पेशल घेतलं, चौथ्या वर्षी इंग्लिश स्पेशलच होतं, त्या ग्रुपमध्ये मी पहिला होतो.
बरोबर आहे. वाह, वाह, वाह! छान.
आता BA तर झालो, पण तोपर्यंत म्हणजे नोकरी करून शिक्षण घेणं हे फार कठीण होतं.
हं.
कारण काय, रात्री हीट वाढायची आणि शिक्षण घेताना जे अडथळे आले तेच मला महत्त्वाचं सांगतो की रात्री बेरात्री, पावसाळा हिवाळा, रात्री 12ला 12:30ला ऑफिसमधून निघायचं, घरी यायचं, हे खूप त्रासदायक काम होतं.
बरोबर आहे. हां, हां. हो. बरोबर आहे.
कारण सामसूम असायची.
हो. बरोबर आहे.
पाऊस जर भयंकर असला त्यावेळेला वाहनं नव्हती, सगळ्या गोष्टी सायकलवर करायच्या <laughs> सायकल करायच्या.
नव्हती. बरोबर. सोयी काही नव्हत्या. हो. हं.
त्याच्यामुळे आणि 2.5 किलोमीटर 3 किलोमीटर रात्री 12:30ला यायचं.
हो.
काही वेळा चोरांचा हे चोर दिसायचे, काही वेळा वाटेतले प्रकार असायचे.
हो, बरोबर आहे. बरोबर आहे.
पण मी ते सगळं सहन करत गेलो, कारण माझं एक ध्येय होतं की आपल्याला शिक्षक व्हायचं आहे आणि त्याच्याकरता BA MA व्हायचं आहे.
छान. बरोबर आहे. ते महत्वाचं. खूप छान, खूप छान.
तर त्या दृष्टीने प्रयत्न करत होतो आणि ते झाले यशस्वी.
म्हणजे सर तुमची नोकरी अशी होती की संध्याकाळी 4:30 ते रात्रपाळी.
रात्रपाळी. हा,
त्यामुळे मग तुम्ही शिक्षण व्यवस्थित घेऊ शकला. भले तुम्हाला त्याच्यासाठी खूप कष्ट पडले म्हणा किंवा त्रास झाला, दिवसचा रात्र करून तुम्ही जणू ते शिक्षण घेतलं.
हो
तो एक तुम्हाला तुमच्या त्या नोकरीचाही फायदा झाला.
हो.
सर आणि इंग्लिश हा विषय का?
इंग्लिश कशा करताय की आम्हाला पहिल्याच वर्षी इंग्लिशला गद्रे नावाचे एक प्राचार्य होते, ते इंग्लिश शिकवायचे.
हां.
आणि मला बाकीच्या विषयामध्ये आता इकॉनॉमिक इतर विषयामध्ये काही इंटरेस्ट वाटायचा नाही.
अच्छा.
मला त्यांनी शिकवलेले इंग्लिश मला फार आवडायचं. मग त्याच्यामुळे मला त्या इंग्लिशचीच आवड निर्माण झाली.
ओके. हो, कारण ना मला तोच होता प्रश्न, कारण आपलं एकदम महाराष्ट्र आणि आपण जिथे राहतोय तो भाग पण असा की अगदीच मराठमोळा म्हणा किंवा आपल्याकडे भाषा पण लोकल लँग्वेज, तिकडे अहिराणी भाषा, हे सगळं होतं.
हो हो
त्यातून इंग्लिश, बाबा इंग्लिशचं प्रोफेसर व्हावं हे कसं वाटलं, म्हणून मी तुम्हाला तो एक प्रश्न, म्हणजे तुम्हाला ती आवड होती लिटरेचरची.
<laughs> हो हो हो. आणि दुसरं म्हणजे हायस्कूलपासून आम्ही काय करायचो, 2-3 मित्र, की त्यांना मी म्हटलं आपण मराठी तर बोलतोच, मातृभाषा आहे ती, पण आपण इंग्लिशमध्ये मधोमधून फिरायला जाताना बोलत जाऊ.
हं. बरोबर आहे.
तर त्याप्रमाणे आम्ही इंग्लिशमध्ये बोलत आहे.
अरे वाह!
त्यावेळेला तोडकी मोडकी इंग्लिश होती, पण
छान, छान. असू दे, पण त्या वेळेला सुद्धा तुम्ही हा विचार केला ते खूप आहे सर.
आणि त्याच्यामुळे मग पुढे तेच वाढलं, स्पिरिट वाढलं आणि तसं पुढे जातच कंटिन्यू.
खरं आहे. अरे वाह! खूप मस्त. बरोबर.
तर BA पेक्षा B.Ed जास्त कठीण होतं, कारण B.Ed कसं आहे की पाठ घ्यावं लागतात.
अच्छा.
ते पाठ घेण्याकरता अनेक शाळेत फिरावं लागतात.
हो. बरोबर आहे. हो.
म्हणजे आपली तयारी करा पहिल्याने, त्यानंतर पुन्हा कसं शिकवायची ती तयारी करा, दुसऱ्यांचे लेसन ऑब्झर्व करा, शिवाय कॉलेज करा, असं सगळा प्रकार होता.
खरं आहे.
म्हणजे ते अति त्रासदायक होतं.
बरोबर आहे. खरं आहे.
पण परमेश्वर कृपेने सर्व व्यवस्थित पार पाडलं.
मेहनत होती ना सर त्यापाठी, तुमची जिद्द.
<laughs> हा, पण एक गोष्ट सांगतो तुम्हाला, हे सोपं नव्हतं, ते अतिशय कठीण होतं.
बरोबर आहे.
त्याचं कारण काय की एखादी गोष्ट ठरवली आपण, तर ती अशी काही सहजासहजी होत नाही.
खरं आहे, खरं आहे. नाही, बरोबर.
त्याच्यात खास खडके भरपूर असतात.
हो, हो, हो.
अनेक वेळा असं वाटायचं की हे सोडून द्यावं आपण, कारण मी तरुण होतो.
खरं आहे.
पण तरुण असून मी काय केलं, माझी सगळं तारुण्य मी पणाला लावून दिलं होतं की इतर मला म्हणा हसायचे काही आमचे ऑपरेटर किंवा इतर, अरे आम्ही तर माऊस मजा करतो, फिरतो येतो, हे तुझे तसेच दिवस आहे आणि त्यावेळेला तू काय कॉलेजमध्ये जाऊन अभ्यास पुस्तकं वाढतोय <laughs> असं ते म्हणायचे.
बरोबर. हं.
मी म्हणायचं ठीक आहे.
खरं आहे.
इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, he laughs best who laughs last.
हं.
तर मला त्याचा अनुभव चांगल्या प्रकारे आलेला आहे.
बरोबर. खूप छान.
<laughs>
आणि या क्षेत्रात, शिक्षक या क्षेत्रात किती वर्षाचा अनुभव सर तुमचा?
आतापर्यंत टोटल माझा एकंदर 32 वर्षाचा अनुभव आहे.
हां. 32. आणि अगदी सुरुवातीला तुमचे स्टुडंट्स आणि त्याच्यानंतरच्या काळातले स्टुडंट्स ह्याच्यात काय असा फरक तुम्हाला जाणवण्यासारखा आहे का?
हा, फरक आहे, फरक आहे, फरक आहे, फरक आहे.
हां. सर?
पण एक गोष्ट सांगतो की माझ्या रिटायरमेंटपर्यंत मला जे विद्यार्थी भेटले ते खरोखरच चांगले भेटले.
<chuckles> हो.
म्हणजे विद्यार्थी हा शब्द जो ज्या अर्थाने आहे तो विद्यार्थी सार्थ झाला.
हो. बरोबर आहे.
आणि आम्ही तसं काय केलं की आम्हाला विद्यार्थी घडवायचे आहे, म्हणजे एक प्रकारे देशाची सेवा करायची आहे, आणि त्यामुळे आम्ही असं स्वतःला वाहून घेतलं होतं.
बरोबर. खरं आहे. खरं आहे.
मला असं वाटतं की आम्ही 2-3 लोक एवढे एक्स्ट्रा पिरियड घेतले, एवढे कोणी घेतले नसतील.
हो.
त्याचं कारण काय की विद्यार्थ्यांचं हित आणि विद्यार्थ्यांच्या तोंडावरचा जे भाव आहे की आपल्याला समजलं की नाही, आपल्याला अवगत झालं की नाही, तर ते पाहिल्यानंतर असं वाटायचं की आपण आज आपलं कर्तृत्व पूर्ण केलं, काम आपण पूर्ण केलं.
समाधान. बरोबर. हो. बरोबर आहे.
कारण वर्गाच्या बाहेर शिक्षक जेव्हा पडतो तेव्हा त्याला असं वाटलं पाहिजे की आज आपलं काम आपण बरोबर केलंय, आणि ते मुलांच्या तोंडावरून दिसतात.
खरं आहे, खरं आहे. हं. खरं आहे, खरं आहे. दिसतं, बरोबर आहे.
इंग्लिश हा,
आणि विद्यार्थी कसे होते सर पूर्वीचे आणि त्यानंतरच्या काळातले?
ते शेवटी शेवटी मला असा अनुभव आला की थोडेसे विद्यार्थी थोडेसे थोडेसे आपले ट्रॅकवर ओढले जात होते, पूर्वीसारखे नव्हते ते.
हं. <chuckles> म्हणजे हां, पूर्वी कसं टीचर म्हणजे शिक्षक म्हटला की भीतीयुक्त आदर असायचा, की तसं नंतर जाणवलं नसेल ना सर?
<laughs> ह्या ह्या हा ते तर. आणि तुम्ही जे म्हणाला आता की त्या विद्यार्थ्यांचे मला म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना मी 40 वर्षापूर्वी शिकवलं होतं, 45 वर्षापूर्वी शिकवलं होतं, त्या विद्यार्थ्यांनी मला अजूनपर्यंत लक्षात ठेवावं, याचा अर्थ मी आपलं काम बरोबर केलं होतं किंवा ते विद्यार्थी ते आदर्श होते असं मला म्हणू शकतो.
हं. छान शिकवलं होतं. हां, बरोबर आहे, बरोबर. सर, किती लाखो मुलं तुमच्या हाताखालून गेली असतील. कितवीपासून शिकवायची तुम्ही? इयत्ता कोणती म्हणजे तुमच्याकडे होती?
माझ्याकडे मी हायस्कूलला जेव्हा होतो पहिले 5 वर्ष, तेव्हा मी 8वी ते 11वी पर्यंत शिकवतो.
हां.
त्यावेळेला 11वी मॅट्रिक होती, त्यानंतर 10वी झाली.
ओके. हो. हो.
तर मग नंतर मात्र मी काय जैनला आले असून धुळ्याला, ते माझ्याकडे 11वी 12वीच होते, म्हणजे ज्युनियर कॉलेज, कारण मी क्वालिफाईड होतो त्या ठिकाणी.
हो. अच्छा. बरोबर आहे. हो, हो, बरोबर आहे. म्हणजे भरपूर विद्यार्थी तुमच्या हाताखालून गेलेत आणि आता ते वेगवेगळ्या क्षेत्रात आहेत म्हणा किंवा वेगवेगळ्या पोस्टवर आहेत आणि इतक्या वर्षांनी परत आम्ही कसं तुमचा शोध घेत तुम्हाला भेटलो सर, त्याच पद्धतीने बाकीचे विद्यार्थी भेटतात.
हो, खूप खूप. हो हो.
तेव्हा तुम्हाला काय वाटतं सर?
म्हणजे आमच्या कॉलेजनी जास्तीत जास्त डॉक्टर्स आणि इंजिनियर प्रोड्यूस केलेले आहे आपल्या, आणि सगळ्या भारतात आणि जगात आहे ते विशेष आहे.
अरे वाह! <chuckles> बरोबर.
आणि हे विद्यार्थी जेव्हा भेटतात तेव्हा मला असं वाटतं की वा, फार किती आनंद वाटतो आणि ते वैभवाचे दिवस आठवतात.
खरंय. बरोबर आहे.
शिक्षक जेव्हा एखादा, आता एक मला काही काही विद्यार्थी भेटले की ज्यांचं वय आता जवळजवळ 60च्या जवळपास आहे, काही तर 70 आहे, 71 आहे, की असं वाटतं की ते मला माझ्याकडे येऊन माझ्या पाया पडतात आणि मला वाटतं की सर <laughs> मला खूप आनंद वाटतो.
हो. बरोबर आहे. आनंद होतो.
म्हणजे मला म्हणजे काही वेळा डोळ्यातून आनंदाश्रू येतात की वा, काय आपलं चांगलं काम केलं आपण, आणि विद्यार्थी एवढं लक्षात ठेवता, हे कृतज्ञता आहे.
खरंय. खरंय, खरंय. बरोबर आहे. हो, खरंय, खरंय. खूप
आता तुम्ही माझ्याकडे आला म्हणजे कृतज्ञताच आहे.
हो, आणि आम्ही कुठून कुठून शोध घेतलाय सर तुमचा आणि अचानक तुम्ही म्हणजे भेटले आणि हा सगळा योग जुळवून आला. खरं खूप छान. सर, आता चला मला तुमच्या आधीच्या प्रवासाबद्दल कळालं, म्हणजे तुमचं शिक्षण कुठे, तुम्ही लहानाचे मोठे होत झाले वगैरे सगळंच आणि आतापर्यंतचा काळ आणि आता तुमच्या पुस्तकाचा प्रवास आहे तो मला सांगा. सरांचं पुस्तक आहे अभ्युदय हे पुस्तक आणि या पुस्तकाबद्दल तुमचा कसा काय प्रवास आहे तो सांगा.
हा, तर करोना काळामध्ये सगळं वातावरण सुन्न होतं.
बरोबर.
अशा वेळेला काय करावं हा सगळा प्रश्न होता. पण मी विचार केला की मुलांनी सांगितलं की गेटच्या बाहेर जायचं नाही, कारण तुम्ही वयस्कर आहात आणि तुम्हाला जे हव्या त्या वस्तू आणून देऊ. मग मी विचार केला की आपण काहीतरी आपल्या जुन्या आठवणी लिहून काढू.
बरोबर. बरोबर.
कारण असं म्हणतात की प्रत्येक माणसाचं जीवन, स्वतःचं जीवन जे ते म्हणजे कादंबरीच असते.
हो.
म्हटलं एक प्रकार आपण कादंबरी लिहू.
बरोबर.
आणि मग विचार लिहित गेलो सुट्टी आणि माझं जीवन खरं म्हणजे संघर्षमय होतं. याचं कारण माझे वडील 9वीत असताना मी वारले आणि माझ्या आई आणि मी, आम्ही माझ्या आईने सगळं पेलवलं.
हो.
खरं आर्थिक परिस्थिती अगदी सामान्य होती, त्याच्यामुळे मला ते सगळं लिहिताना बरं वाटलं. म्हणजे माझी ती स्टोरी जरा तशीच चांगली झाली ती, की मी अशा अशा संघर्षातून बाहेर पडलो.
हं. बरोबर. बरोबर.
आणि हे संघर्षातून बाहेर पडतो नुसतं बाई मी बाहेर पडलो नाही, पण माझ्यानंतर माझ्या मिसेसला देखील शिकवलं. खरं म्हणजे त्यावेळेची मेंटॅलिटी म्हणजे आमच्या लग्नाला 56 वर्ष झाले.
खूप छान. बरोबर आहे.
56 वर्षापूर्वी मॅट्रिक झालेल्या आपल्या पत्नीला कॉलेजमध्ये पहिल्याच महिन्यात टाकावं हे खरं त्या दृष्टीने त्यावेळेला कठीण होतं, म्हणजे क्रांतिकारक होतं.
खरंय. खूप मोठी गोष्ट.
<laughs> ते झालं.
<coughs> सॉरी. हं.
मग हे पुस्तकात ते सर्व मांडलेलं आहे.
बरोबर.
पुस्तकाचं खरं म्हणजे सगळ्या गोष्टी मग एक एक आठवत गेलं, सगळ्यात मी ते विचारले अशा अनेक प्रकारचे प्रश्न, मग विद्यार्थ्याचे अनुभव, मग समाजाचे अनुभव, त्यानंतर मी दररोज जीवनचर्या कशी करतो ते ठिकाणी
हो.
बरोबर.
त्यानंतर या नाही तर यापेक्षा आणखी परत दुसरं म्हणजे ज्येष्ठ नागरिक संघ.
बर.
त्यानंतर या वयात जीवन जगायचं कसं.
अच्छा.
मला असं वाटलं की मी आतापर्यंत चांगलं शांत सुखांत जिवंत निरामय जीवन जगतो, याचं कारण मी स्वतःवर डिसिप्लिन घालून घेतलं.
खरंय.
शिस्त, सकाळपासून उठल्यापासून सकाळी 5:30 पासून सगळे रात्री 10:30 पर्यंत गुड नाईट म्हणेपर्यंत चांगले प्रोग्राम असतात.
सगळं नियोजन तुम्ही करता तुमच्या काय दिवस काय.
हो, आणि मला असं कधी होत नाही की बा how to pass the day हा माझ्यापुढे प्रश्न येतच नाही कधी.
खूप छान. आणि तुम्ही स्वतःलाही जे मेंटेन केलंय सर, त्याच्यावरनं कळतंय की तुम्ही एकदम कडक शिस्तीत स्वतःला ठेवलेलं आहे की तब्येत उत्तम राहावी यासाठी.
हो, परमेश्वराची कृपा की मला एकदाही दवाखान्यात ऍडमिट करायचा प्रसंग आला नाही <laughs> आणि एखादी सलाईनची बाटली लावायचा प्रसंग आला नाही.
खूप छान. टचवूड सर. आणि असेच तुम्ही उत्तम. नाही नाही, खरंच आहे, खूप चांगलं आहे. आणि असेच तुम्ही नेहमी उत्तम राहा की तुम्हाला अगदी मी म्हणजे देवाकडे प्रार्थना करेल.
आज <laughs> 84 वर्षापर्यंत एवढं असं करणं म्हणजे परमेश्वराची कृपा आहे सर्व.
खूप
मी त्याला सगळं क्रेडिट त्याला देतो.
खरं. तुमची मेहनत आहे ना त्याच्यामध्ये सर.
<laughs> ते आहे.
सर, आणि कोणत्या वर्षी तुम्ही पुस्तक प्रदर्शित केलं?
हे 21ला, 2021ला, म्हणजे 4 वर्ष झाले आता.
अच्छा, 2021. आणि हे तुम्ही मराठीतच?
हो, मराठीत केलं आणि आता याचा रूपांतर इंग्लिशमध्ये झालं आहे.
ओके.
फक्त अभ्युदय इंग्लिशमध्ये the rise, आणि हे पुस्तक ॲमेझॉन अमेरिकेत प्रसिद्ध झालं आहे 2 महिन्यापूर्वी आणि आता ते ग्लोबल लेवलला गेलं आहे.
हो. खूप छान. ओके.
हा, ई बुक, हो, ई बुक.
ई-बुक म्हणून आपण त्याचा हे करू शकतो.
हा,
ओके.
आजच मला अनेकांची विचारणा आली. शाह म्हणून एक मुंबईचे आहेत, त्यांची विचारणा आली. अशा अनेकांची विचारणा आहेत.
बरोबर आहे. म्हणजे जे पुस्तक जे वाचतात ती लोकं तुमच्याशी नंतर कॉन्टॅक्ट करतात सगळे.
हो, या काय काय लोकांनी तर मला असा कॉन्टॅक्ट केला की ज्यांचा मी तोंडही पाहिलं नाही कधी.
बरोबर.
रात्री 10 वाजता प्राचार्य कुलकर्णींनी मला फोन केला की जे या नाशिकमधल्या सर्वात प्रसिद्ध कॉलेजचे प्रिन्सिपल.
बरोबर आहे.
सर 10 वाजता म्हटलं, 10 तर मी साधारणतः झोपतो.
हं, हं, हं. बरोबर आहे.
म्हणे मी तुमचं पुस्तक वाचलं, तुम्ही परवाला माझ्या ऑफिसमध्ये या, तुमचा सत्कार करायचा आहे. <laughs> धन्यता वाटली.
किती छान. <laughs> बरोबर आहे.
ज्या माणसाचे 75 पुस्तकं प्रसिद्ध झाले आहेत, इंटरनॅशनल लेवलची व्यक्ती आपल्याला फोन करते म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपण खारीचा वाटा उचललाय.
हो. बरोबर आहे. म्हणजे त्यांना खरोखर तुमचं पुस्तक आवडलंय सर.
हो, असे अनेक आहेत. हा, मी तुम्हाला आता नंतर दाखवतो माझ्या प्रतिक्रिया, अभिप्राय काय आले.
हो. हो, हो, हो. चालेल, चालेल, नक्की. आणि मी अगदी इथे सगळ्यांना म्हणजे जयहिंद कॉलेजचे जे धुळ्याच्या जयहिंद कॉलेजचे विद्यार्थी आहेत किंवा प्राचार्य आहेत यांच्यापर्यंत हा अगदी व्हिडिओ पोहोचावा अशी माझी खूप इच्छा आहे. तर सगळ्या स्टुडंट्सला सरांच्या वतीने मी विनंती करेल की जो कोणी हा व्हिडिओ बघेल तो आपल्या शाळेतल्या आजी माजी सगळ्याच विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ देत आणि सरांचं काय आतापर्यंतचं जीवनाची वाटचाल होती किंवा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन आजच्या या वयाचा आकडा जो आहे त्यांचा, त्याच्यातही त्यांचा आहे की कसं काय आपण जीवन जगावं, त्याच्यामुळे सगळ्यांनाच खूप स्फूर्ती आणि ताकद येणार आहे. सर तुम्ही काय सांगाल जाता जाता? एक अनुभवी शिक्षक म्हणून किंवा अनुभवी एक नागरिक म्हणून.
अनुभवी एक शिक्षक म्हणून सांगतो की जीवनामध्ये जर पुढे जायचं असेल तर प्रयत्न हे अत्यंत आवश्यक आहे. महत्वाकांक्षा ठेवायला पाहिजे. नंतर त्याचबरोबर आपली अध्यात्मावर देखील विश्वास पाहिजे, देवावर विश्वास पाहिजे. या सगळ्या गोष्टी जुळून यायला पाहिजे आणि त्याच्याकरता आपण थोडंसं प्लॅनिंग करायला पाहिजे, उत्तम प्लॅनिंग केलं जाईल. नंतर एक नागरिक म्हणून मी सांगतो की जीवन जर शेवट जर उत्तम गोड व्हायचा असेल, अंतिम शेवट गोड व्हावा असं म्हणतात, तो व्हायचा असेल तर जीवनामध्ये काही पद्धती अशा अनुसरल्या तर आरोग्य चांगलं राहतं, मानसिक आरोग्य चांगलं राहतं, शारीरिक चांगलं राहतं आणि आपण आपली वाटचाल बरोबर त्या ठिकाणी योग्य दिशेने जातो, असा माझा अनुभव आहे.
बरोबर. तर तुमचे खूप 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 धन्यवाद.
<laughs> धन्यवाद, धन्यवाद.
आणि लवकरच आपण परत तुम्ही आता काय काय वेगवेगळे उपक्रम करतायत त्या संदर्भात परत आपल्याला नक्की भेटायला आवडेल sir.
हो, okay, धन्यवाद.
Thank you so much. मंडळी, सरांनी सांगितलं तसं की त्या काळात सरांनी आपल्या मिसेसला कसं शिकवलं काय, आणि नक्कीच त्यांना खूप त्याच्यासाठी हर्डल्स आलेले असणार, पण त्या काळातल्या त्या पण इंग्रजीच्या शिक्षिका आहेत. तर मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आता तुमचा प्रवास थोडाफार आम्हाला सांगा, तुमचं शिक्षण म्हणा किंवा मग जॉब कसा तुम्ही लागला तुम्हाला, त्या काळातला आहे म्हणून फार अगदी उत्सुकतेने विचारावं असं वाटतंय.
मॅट्रिक नंतर लग्न झालं. त्यावेळी 11वी मॅट्रिक होती.
बरोबर.
आणि त्यावेळी असं होतं, की साधारणतः मॅट्रिकच्या अगोदर किंवा मॅट्रिक नंतर लग्न होऊन जात होतं आणि आपल्याला आपल्या चॉईस नसायचा.
लग्न.
आई-वडिलांनी ठरवलंय आणि ज्यावेळी ठरवलंय त्यावेळी आपल्याला हो म्हटल्याशिवाय नव्हतं आणि विचारतही नव्हते कोणी.
हो. नाही, बरोबर.
असं, "हां, तुझं ठरलंय लग्न, अमुक-अमुक महिन्यात आहे, या दिवशी आहे, बस एवढंच."
<chuckles> बरोबर.
हां, हां. आणि तुला काही स्थळ आवडलं की नाही याचा प्रश्नही नव्हता.
खरंय, खरंय.
असं होते ते दिवस. हां, लग्नानंतर मग यांची इच्छा होती. मग हे म्हणाले, की "तू शिकशील का?" मग म्हटलं, "हो." यांना थोडंसं कल्पना होती, की हिला आवड आहे शिक्षणाची.
हां, ते महत्वाचं होतं. आणि
हां, आवड आहे. त्यामुळे मग लगेच अगदी मग यांनी ती पूर्वीची नोकरी सोडली टेलिफोन ऑपरेटरची आणि चाळीसगावला AB हायस्कूलला शिक्षक म्हणून रुजू झाले.
हं, हं. शिक्षक म्हणून. बरोबर.
हां, आणि तिथे गेल्या-गेल्या मग मी पण कॉलेजला मग यांनी प्रवेश घेऊन दिला.
हो. त्या काळातला अगदी धाडसी निर्णय असं म्हणायला हरकत नाही ना मॅडम?
हां. असं. हो, हो. आणि त्यांच्या साहाय्याशिवाय झालंच नसतं.
बरोबर आहे.
त्यांनी खूप काळजी घेतली त्या दरम्यान. त्यामुळे होऊ शकलं. म्हणजे मला हिंमत आली. त्यांनी हिंमत दिली.
बरोबर आहे.
आणि विशेष म्हणजे आमच्या सासूबाई पाठीशी होत्या.
खरंय, खरंय. ते पण महत्वाचं.
त्या स्वतः शिक्षित असून सुद्धा त्या हां, तू सांगतोय ना, मग शिकू दे तिला, असं.
बरोबर आहे.
बाकीचे बाकीचे नातेवाईक भले म्हणजे त्यांना सांगत होते, "कशाला शिकवते?
हो, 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 हो.
मग शिकली तर मग ती डोक्यावर बसेल," असं सुद्धा म्हणून त्यांना करत होते.
<chuckles> <laughs> हो, खरं पूर्वीचे हे विचार होते.
हां, जवळचे जवळचे अगदी.
अगदी बरोबर आहे.
पण त्यांनी ऐकलं नाही. नाही, मुलाची इच्छा आहे ना, तर मग त्याला तसं करू दे, असं म्हणून हां, त्यांचं सहाय्य झालं.
खरंय, खरंय. खूप चांगलं म्हणजे तुमचं भाग्य, तुमची मेहनत तर होती, तुमचं भाग्य पण असं की आमच्या वकारे सरांसारखीच तुम्हाला मिस्टर लाभले आणि ती फॅमिली पूर्ण.
हो, हो. हो, हो, हो. हो, हो. त्यांच्यासारखे आणि सासूबाई त्या लाभल्या तशा.
हो, फॅमिली तुमची. बरोबर आहे. कारण त्या काळात तुम्ही इंग्लिशच्या शिक्षिका झाल्या हे अगदी फार मोठी गोष्ट आहे.
हां. हो. यांचा विषयच होता, त्यामुळे साहजिक मलाही गोडी निर्माण झाली मग त्याविषयी.
हां, पण ते गोडी तुम्हाला आवड असणे महत्वाचं होतं ना मॅडम.
असं. हां, आवड. हो.
बरोबर आहे. आणि तुम्ही सुद्धा हिरकण्या हे पुस्तक कवितांचं तुमचं आहे, त्याबद्दल थोडं सांगा मॅडम.
हं, हं. हां. हो. हां. प्रकाशित झाल्यानंतर खूप जणांना प्रश्न पडला होता, की हिरकण्या नाव कसं काय दिलं?
हं. बरं.
काय आहे त्याच्यात?
बरोबर.
काहींना वाटलं की हिरकणीची ती कथा आहे ना, तर ते त्याचं म्हटलं त्याचा काही संबंध नाही.
हो, हो, हो.
माझं नाव हिरा आहे. आणि कण्या म्हणजे असे छोटे-छोटे, आता हिरा, हां, हिरा म्हणजे तो डायमंड असं.
तुम्ही ज्या कण्या वेचल्या आहेत त्या जणू हो.
आता ते आई-वडिलांनी नाव ठेवलं त्याचा तो डायमंड होतो. आता डायमंडचे गुण होतेही नाही किंवा आहेत की नाही त्याचा प्रश्न नाही. पण ते
चमकलात मॅडम तुम्ही डायमंड सारख्या. आई-वडिलांनी छान प्रॉपर नाव ठेवलं तुमचं.
हां, मग ते आणि हे सुद्धा नाव सरांनी सुचवलं.
हो.
हां, म्हणजे हिरकणी म्हणजे हिऱ्याचा बारीक-बारीक तुकडे, कण कण असे.
कण असतात. बरोबर.
मग त्या कविता आहेत ना आपल्या, ते जसे हिऱ्याचे बारीक-बारीक कण आहेत असं.
त्याचा तो संग्रह. बरोबर आहे. तुम्हाला पण खूप शुभेच्छा आणि असंच काही ना काही पुढे तुमची वाटचाल चालू राहू देत.
धन्यवाद.
छान छान सरांनाही सांगते पुस्तकं लिहा तुम्ही सुद्धा. तुमचे आता पुढचे जे आहेत अजून या पुस्तकाव्यतिरिक्तचे तुमचे थॉट्स आहेत ते पण तुम्ही नक्कीच तुमच्या कवितांमध्ये उतरवा. आणि मंडळी हे बघा कसं असतं ना आपलं, सर आणि मॅडमकडून आता कळालं की त्यांच्या दोघी सुना आहेत, त्या पण अर्थातच शिक्षित आहेत, पण त्यांना पुढे शिक्षण घेऊन चांगल्या व्यवसाय आणि नोकरीमध्ये त्यांनी त्यांना एनरॉल करायला सांगितलं.
नक्कीच.
खरंच हे त्यांचंही खूप भाग्य आणि असं कुटुंब सगळ्यांनाच लाभो, कारण शिक्षण हे फार एक महत्वाचं असतं नाही मॅडम?
मस्त.
शिक्षणामुळे माणूस घडतो. बरे, तर हे असं छान कुटुंब तुमच्यामुळे त्यांनाही मिळालं, त्यांचंही भाग्य, तुम्हालाही छान सुना मिळाल्या, तुमचंही भाग्य.
हो.
आणि चला मंडळी, आज आपण इथेच थांबूयात. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि स्वतःला आवडेल तसंच जगा. Madam, thank you so much.
Thank you, thank you very much.
Thank you.
<chuckles> Bye.
चला बाय.